नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रगती, आपल्या चॅनलवर स्वागत आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना या योजनेबद्दल संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच जर तुमचा PM किसानचा हप्ता बंद झाला असेल तर या व्हिडिओमध्ये त्याबद्दल काय प्रोसेस करावी लागेल ते सांगितले आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या शेतकरी बांधवांसोबत सुद्धा शेअर करा. या योजनेचा मुख्य उद्देश हा शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करणे, शेतीचा खर्च भागवणे आणि त्यांना सन्मानाने जीवन जगता यावे यासाठी मदत करणे. या योजनेअंतर्गत केंद्र सरकार प्रत्येक पात्र शेतकरी कुटुंबाला दरवर्षी 6,000 रुपयेची आर्थिक मदत देते. ही रक्कम 2000च्या तीन समान हप्त्यामध्ये थेट DBT प्रणालीद्वारे शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होते. आता पाहूया या योजनेसाठी कोण पात्र आहेत. PM किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील प्रमुख अटी पूर्ण कराव्या लागतात. शेतकरी कुटुंब असावे, त्यामध्ये पती, पत्नी आणि 18 वर्षाखालील अल्पवयीन मुले मिळून एक शेतकरी कुटुंब मानले जाते. त्यानंतर जमिनीची मालकी, त्यामध्ये शेतकरी कुटुंबाकडे लागवडीयोग्य जमीन असणे आवश्यक आहे. आणि तिसरा म्हणजे लाभ मिळवण्यासाठी eKYC करणे अनिवार्य आहे. लक्षात ठेवा, काही व्यक्ती या योजनेसाठी अपात्र आहेत, जसे की मागील वर्षात आयकर भरणारे, 10,000 रुपये किंवा त्याहून अधिक मासिक पेन्शन घेणारे, निवृत्त कर्मचारी, डॉक्टर, वकील, इंजिनियर यासारखे व्यावसायिक. आता आवश्यक कागदपत्रे कोणती लागतात ते पाहूया. यामध्ये आधार कार्ड, बँक खाते तपशील, खाते आधारशी लिंक असणे आवश्यक आहे. जमीन मालकीची कागदपत्रे, त्यामध्ये 7/12, 8अ आणि चौथा म्हणजे मोबाईल नंबर. अर्ज कसा करायचा? तो तुम्ही स्वतः PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन फार्मर कॉर्नरमधून नवीन शेतकरी नोंदणी करू शकता किंवा जवळच्या CSC केंद्रात जाऊन नोंदणी करू शकता. शेतकरी बांधवांनो, PM किसान योजना तुमच्यासाठी एक मोठा आर्थिक आधार आहे. तुमचा देखील PM किसानचा हप्ता बंद झाला असेल तर पाहूया काय प्रोसेस करावी चालू करण्यासाठी. तुमची नोंदणी झाली आहे, तसेच अगोदर पैसे पडत होते, परंतु आता हप्ता येणे बंद झाले आहे. तर अर्जाची सद्यस्थितीची पावती सोबत खालील कागदपत्रे तालुका कृषी अधिकारी कार्यालय येथे जमा करावी. त्यामध्ये PM किसानचा अर्ज, 7/12, 8अ, बँक पासबुक, आधार कार्ड पती आणि पत्नी दोघांचे.
सामायिक क्षेत्र असल्यास इतर खातेदारांचे संमतीपत्र, रेशन कार्डची झेरॉक्स, विभक्त कुटुंब असल्याचे स्वयंघोषणापत्र, जमिनीचा फेरफार तोही 1 फेब्रुवारी 2019 पूर्वीचा, अर्जदाराच्या कुटुंबातील इतर सदस्य लाभ न घेत असल्याचे हमीपत्र, वडील किंवा पती मयत असतील तर वारसापैकी ज्येष्ठ वारस मयत दाखला व संमतीपत्र जो अर्ज करू शकतो. या योजनेबद्दल अधिक माहितीसाठी किंवा काही अडचण असल्यास तुम्ही सरकारच्या हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधू शकता. हेल्पलाईन नंबर आहे 155261 किंवा 01124300606. हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येईल. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.